जय जय शिवराय.
आज आपले मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत, तर तुम्ही यांच्या मराठा आंदोलकांसाठी जाणाऱ्या लोकांसाठी व्यवस्था केलेली, तर काय सांगाल?
सर्वप्रथम जय शिवराय.
जय शिवराय. काय नाव?
मी बळीराम जाधव.
बर.
आमच्या साष्ट पिंपळगावच्या वतीने जे समाज बांधव मुंबईसाठी जाणार आहे त्यांच्यासाठी एक 50 क्विंटलची तिखटपुरी, तसंच मुस्लिम बांधवाकडून 1 लाख पाणी बॉटल आणि आमच्याकडून 10,000 पाणी बॉटलचं वाटप आम्ही इथे ठेवलेलं आहे. फक्त ही मनोज जरांगे पाटील यांच्या प्रती असलेलं आमचं प्रेम आणि त्यांच्या आमच्या साष्ट गावामध्ये असलेले संबंध आणि जे आपल्या समाजासाठी त्यांनी योगदान दिलंय, हा त्या योगदानामध्ये आपण काहीतरी खारीचा वाटा उचलावा, अशा उद्देशाने आम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे. आणि फक्त नियोजनच नाही तर आम्ही मुंबईसाठी साधारणतः गावामधून 1,500पेक्षा जास्त लोक निघणार आहोत.
या ठिकाणी आपण मराठा आंदोलकांची जाण्याची कुठेही गैरसोय होऊ नये, या ठिकाणी एक 50 क्विंटल पुरी असेल, पाणी बॉटल असेल की कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाचा विषय जो लढा आहे त्या लढ्याला एक प्रकारचा आपण एक खारीचा वाटा त्या ठिकाणी आपल्या एक वाट्याला यावा म्हणून आपण कुठेतरी या आंदोलकाची आपण सोय करताय. तर त्याबद्दल आपण ह्या रात्रीपासून येणार जाणारे लोक किती असतील आणि किती गेले असतील आतापर्यंत पुढं?
साधारणतः रात्री कालच्या संध्याकाळी 6, 6:30 वाजल्यापासून लोक नांदेड, परभणी, वसमत ह्या साईडचे लोक आलेले आहेत आणि ते काही लोक पुढे जाऊन पैठण, शेवगाव असे त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार ते समोर जाऊन थांबले, कारण जरांगे पाटलासोबत अमाप गर्दी असणार आहे आणि त्या गर्दीमध्ये कुठेतरी लोकांची भावना आहे की आपण सुद्धा पाटलासोबत किंवा पाटलाच्या सोबत डायरेक्ट मुंबईमध्ये आझाद मैदानापर्यंत पोहोचलं पाहिजे.
येस येस
त्यामुळे बरेचसे लोक पाटलाच्या पुढे गेलेले आहेत. साधारणतः रात्रीपासून नाही म्हणलं ते 5 ते 7 लाख लोक या पैठण ते शहागड रस्त्याने समोर गेलेले आहेत.
म्हणजे कालच्या रात्री 12 संध्याकाळपासून लोक
काल संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून,
कालच्या 6:30 वाजल्यापासून लोकांची ही अफाट जी गर्दी आहे, त्या गर्दी लोक जरांगे पाटील ते अजून तर इथंच आहेत, पण लोक अगोदरच त्या ठिकाणी गेलेत. कारण का जरांगे पाटलांनी आदेश दिला आपल्याला की जिथून घुसता येईल त्या मार्गाने आपण तिथं कोणत्याही मार्गाने हजर राहावा. तर यामुळं आपण जे लढा घेतलाय तर हा लढ्याचा विषय असा आहे, मनोजदादा जरांगे पाटील आपण एक तर आरक्षण घेऊन एक तर आरक्षण घेऊनच येणार, नाही तर विजयाची यात्रा या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी इशारा केलेला आहे. पण जे मराठा आंदोलक आहेत यांना तुम्ही सोय केली आहे त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. असंच इथून पुढे आपलं सहकार्य इथून मागे तुम्ही केलेलं आहे. आपल्या गावामध्ये किती दिवस आंदोलन झालं इथं?
107 दिवस.
107 दिवस.
जे 2020 पासूनचे जरांगे पाटलांनी आंदोलन केले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं आंदोलन हे आमच्या गावामध्ये साष्टपिंपळगावमध्ये झालेलं आहे. म्हणजे जरांगे पाटलाच्या मोठ्या आंदोलनाची सुरुवात ही साष्टपिंपळगावपासून झालेली आहे. आणि हा जो गोदापट्टा आहे याच्यामध्ये 123 गाव असं वेगवेगळ्या ठिकाणी जरांगे पाटलांनी सतत आंदोलन केलेले आहेत.
या ठिकाणी आमचंही गाव ते आता 123 मध्ये माळस पिंपळगाव, आपलं साष्टपिंपळगाव एक फक्त गोदावरीच्या मध्ये आहे. त्याबद्दल मनपूर्वक आभार. आपण मराठा आंदोलकांसाठी तर जी व्यवस्था केली त्याबद्दल आपण आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय.
हो.